आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड तर्फे चॅम्पियन्स ऑफ आकाश कार्यक्रमात पुण्यातील NEET UG 2025 टॉपर्सचा गौरव. प्रॉब्लेम सॉल्व्हर वृत्तीचं प्रतीक. उत्कृष्ट यशासाठी मेधावी विद्यार्थ्यांना रोख पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आलं. आकाश प्रत्येक विद्यार्थ्याला एक प्रभावी प्रॉब्लेम सॉल्व्हर बनवण्याची क्षमता विकसित करून देतो, म्हणजेच असा विद्यार्थी जो नव्या आव्हानांपुढेही शांत, एकाग्र आणि समाधानाभिमुख राहतो, जसं की यंदाच्या परीक्षेतील बदल. आकाशियन्सनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की जेव्हा तुम्ही समस्या सोडवण्याचं कौशल्य आत्मसात करता, तेव्हा कोणतीही परीक्षा यशस्वीपणे पार करता येते. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड देशातील आघाडीची परीक्षा तयारी संस्था आहे. हिने पुन्हा एकदा आपली शैक्षणिक उत्कृष्टता सिद्ध करत विद्यार्थ्यांना आव्हानांवर मात करून समस्या सोडवणारे म्हणून घडवले आहे. NEET UG 2025 परीक्षेच्या स्वरूपात व पद्धतीत मोठे बदल व अडचणी असूनही AESLच्या विद्यार्थ्यांनी देशभरात अपूर्व कामगिरी करत प्रॉब्लेम सॉल्व्हिंग पद्धतीचा परिणाम दाखवून दिला आहे. NEET UG 2025च्या टॉप 10 यादीत आकाशच्या विद्यार्थ्यांनी पाच रँक्स पटकवल्या आहेत, तर AIR 2, 3, 5, 9 आणि 10 टॉप 100मध्ये 35 विद्यार्थ्यांनी आकाशच्या विद्यार्थी आहेत आणि 11 आकाशियन विद्यार्थ्यांनी राज्य टॉपर्स म्हणून यश मिळवलं आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, हरियाणा, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, दादरा आणि नगर हवेली, जम्मू आणि काश्मीर, छत्तीसगड, गोवा आणि दमण व दीव या राज्यांमध्ये. AESLचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दीपक मेहरोत्रा म्हणाले, "आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना बदलत्या परिस्थितीत लवचिकता आणि निर्णय क्षमतेने वागवण्याचे प्रशिक्षण देतो. म्हणूनच यंदाही आमच्याकडे अनेक रँकर्स आहेत. NEET 2025चे स्वरूप केवळ वेगळं नव्हतं, तर कठीण सुद्धा होतं. पण स्वरूप काहीही असो, जेव्हा एखादा विद्यार्थी समस्या सोडवण्याची कौशल्य आत्मसात करतो, तेव्हा तो कोणतीही परीक्षा सहज पार करू शकतो. आकाशियन्सनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे." आकाश पुणेच्या 3 वर्षीय क्लासरूम प्रोग्राममधील विद्यार्थी कृष्णांग जोशी यांनी NEET UG 2025मध्ये AIR 3 मिळवत 720 पैकी 681 गुण प्राप्त केले.
आणि उत्कृष्ट कामगिरीचा ठसा उमटवला. त्यांच्या या प्रेरणादायी यशाबद्दल त्यांचा चॅम्पियन्स ऑफ आकाश कार्यक्रमात सत्कार करण्यात आला, तर ज्यामध्ये त्यांनी समस्या सोडवणाऱ्या, लक्ष केंद्रित ठेवणाऱ्या आणि तयारीच्या जोरावर प्रत्येक अडथळ्यावर मात करणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व केले. कार्यक्रमात बोलताना AESLचे मुख्य शैक्षणिक आणि व्यवसाय प्रमुख डॉक्टर HR राव म्हणाले, "कृष्णांगचं यश हे AESL साठी अभिमानाचा क्षण आहे. आकाशमध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला एक समस्या सोडवणारा, म्हणजे शांत, एकाग्र आणि समाधानाभिमुख बनवण्याचा प्रयत्न करतो. यंदाच्या परीक्षेत झालेल्या बदलांनंतर देखील आमच्या विद्यार्थ्यांनी केलेली उत्कृष्ट कामगिरी आमच्या मजबूत शैक्षणिक पाया, वैयक्तिक मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण पद्धतीचा पुरावा आहे. आम्ही सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे अभिनंदन करतो." कार्यक्रमात टॉपर्सनी नीट परीक्षेची तयारी कशी करावी, वेळेचे व तणावाचे व्यवस्थापन कसे करावे, सातत्याने मोटिवेशन कसे ठेवावे अशा महत्त्वाच्या टिप्स विद्यार्थ्यांशी शेअर केल्या. विद्यार्थ्यांना कृष्णांगच्या यशोगाथेवरून प्रेरणा घेता आली. अभ्यासात येणाऱ्या अडचणी कशा पार कराव्यात, वेळेचे नियोजन कसे करावे आणि आकाश कशी मदत करू शकते हे थेट समजावून घेण्याची संधी मिळाली. इंटरॅक्टिव्ह सेशन मध्ये विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली गेली, तर अनेक शंका दूर करण्यात आल्या. नीट ही परीक्षा राष्ट्रीय चाचणी संस्था NTA कडून दरवर्षी घेतली जाते. ही परीक्षा भारतात वैद्यकीय MBBS, दंतवैद्यकीय BDS आणि आयुष BAMS, BHMS, BUMS इत्यादी अभ्यासक्रमांसाठी आणि परदेशात प्राथमिक वैद्यकीय शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पात्रता म्हणून आवश्यक आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
And their parents and support system, their guardians who have helped them all along achieve what they have achieved today. A few words of advice for the students who have cleared NEET. You have been studying, studying and studying for the last few years. And now when you go to college, you should, along with your studies, try and develop a little all-round personality where sports, extracurricular exposure to other things like research make you a better person, a better individual, a better doctor.
Remember responsiveness and responsibility. आप रिस्पॉन्सिबिलिटी लेंगे तभी आपको रिस्पॉन्सिबिलिटी दी जाएगी, नहीं तो एक साइड पे कर देंगे. So you have to be responsive. Then only you will get more work. Whoever works will learn. Whoever does not work, does not train, will not learn. Please be fair and warm. Be fair. Don't cast yourselves into molds. कि नहीं ये ऐसे ही होगा. Be fair to everybody. And show warmth. Don't be cold to the reality, harsh reality around you. Please try to be in the other's shoes before you take a call on something. This will happen to you time and again. आप कॉलेज ज्वाइन करोगे, situations will arise, course is tough. So try and understand how things are going to happen if you are in those shoes and then take a call. Behavior is most important. You can get away with murder, but if behavior is good, soft skills are good, your dealing with patients is decent, you'll always be appreciated. And not only patients, your junior staff. Everybody looks after his seniors. Please look after your junior staff. Nobody looks after the juniors. That's very important. Please strive to improve every day. Take a small step every day. Strive to improve. मैं यहाँ था, इससे थोड़ा सा बेटर कैसे कर सकता हूँ? एनवायरनमेंट पे कैसे चेंज ला सकता हूँ? ओनरशिप कैसे है? We in this nation somehow don't seem to have ownership. Our same people who go abroad, they seem to do things so well. We don't take ownership. अपने घर के आंगन तक ठीक रखते हैं, उसके बाहर I am not interested. That's not correct. Please look at it. And teamwork. Teamwork takes you places. 1 + 1 11. And few words for the students who are striving hard, working very hard to clear this exam. Please have respect for your teachers and guardians. They are the ones who teach you everything. They motivate you. They take you where you eventually go. Your focus and sincerity is what will take you far. So keep focus. आपने ये करना है, अभी NEET के लिए 2 साल मुझे काम करना है, यहाँ पहुंचना है, उसके बाद मैं फुटबॉल खेलना है, उसके बाद मैं खेलूंगा. So I must achieve this. And sincerity of purpose. If you have sincerity of purpose, you'll be able to achieve your aim. There is no time. Time.
Please put your hands together.
Prashant, I request you to please stay at that side. So team, we are going to have so many. Let's start with them. Salim, can you please announce the next one, please?
Yes, sir. Next, I would like to call upon Paras Gore on the stage.
Paras Gore, please put your hands together.
He has scored 621 AIR in JEE Advanced. Huge round of applause for Paras Gore.
Next we have Aditya Uday Deshpande, our next champion, Aditya Uday Deshpande.
धजी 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 रात पुरानी, छेड़ जुबां की नई ये कहानी, जरा नजर उठा के उड़ा दिखा के जमीन से फलक हटा दे ओ वीरया, जरा नजर उठा के उड़ा दिखा के जमीन से फलक हटा दे ओ वीरया, वीरया। तगड़े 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 सूरमा.
Next we have Omkar.